आपल्या आजूबाजूला झाडांचं, फुलांचं अतिशय मनोहारी असं जग असतं. कोणाच्या घरी कुंड्यांमध्ये झाडं लावलेली असतात, कोणाच्या घरी छान बाग असते किंवा सार्वजनिक बागेत गेलो तर तिथं तर झाडांचे, पानांचे, फुलांचे कितीतरी प्रकार आपल्याला दिसतात. फक्त अडचण अशी असते की या झाडांची नेमकी नावं आपल्याला माहिती नसतात, बरोबर ना? पण दोस्तांनो, तुम्हाला एक जादू दाखवू. या जादूचं नाव आहे प्लांटस्नॅप ॲप. काय जादू आहे बरं? दोस्तांनो, या ॲपच्या मदतीनं तुम्ही एखाद्या पानाचा किंवा फुलांचा फोटो काढलात की लगेच त्या झाडाच्या प्रजातीचं नाव आणि इतर सगळे तपशील तुम्हाला दाखवले जातात. विश्वास बसत नाही ना? पण हे खरं आहे. फक्त एवढंच नाही तर तुमच्या फोनमध्ये आधीच एखाद्या पानाचा किंवा फुलाचा फोटो काढलेला असला तर त्याची सुद्धा प्रजाती तुम्ही ओळखू शकता. जबरदस्त ना? मग घ्यायची या ॲपची माहिती? चला, हे ॲप वापरायला मग करायची सुरुवात. चलो, पहिल्यांदा या प्ले स्टोअरवर टॅप करूया. त्यानंतर वर हा जो सर्च एरिया दिसतोय त्याच्यात प्लांटस्नॅप असं टाईप करूया. बघा, आपण टाईप करायला लागलो की लगेच खाली प्लांटस्नॅप हे ॲप दिसतंय. ते आलं की लगेच त्याच्यावर टॅप करूया. आता Plantsnap identify plants, flowers, trees and more या नावाचं ॲप आपल्याला दिसतंय. ते इन्स्टॉल करण्यासाठी इन्स्टॉलवर टॅप करूया. आता ॲप डाउनलोड व्हायला लागेल. ते डाउनलोड होत असताना आणि मग नंतर इन्स्टॉल होत असताना कृपया प्रतीक्षा करे. ॲप इन्स्टॉल झाल्यावर या ओपनवर टॅप करूया. आता आलो बरं का आपण वनस्पतींच्या आणि फुलांच्या दुनियेत. ग्रेट. आता इथं तुम्हाला वेगवेगळ्या परवानग्या विचारल्या जातील बरं का. त्यासाठी नेक्स्टवर टॅप करूया. मग अलाउवर टॅप करूया. पुन्हा अलाउवर टॅप करूया. ओके, आता आपल्याला रजिस्टर व्हायला लागेल. त्यासाठी नेक्स्टवर टॅप करूया. इथं तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी तीन ऑप्शन्स दिसतील. Sign in or register with Google, sign in or register with Facebook आणि sign in or register with email. आपण तूर्त त्यातल्या पहिल्या sign in or register with Google या ऑप्शनवर टॅप करूया. तुमच्या फोनला जे जीमेल अकाउंट सिंक केलेलं असेल ते इथं दिसेल.
त्याच्यावर टॅप करू आणि नंतर पुढं अलाउवर टॅप करू, म्हणजे आपल्याला रजिस्टर करून घेतलं जाईल. या प्रक्रियेसाठी दोस्तांनो, तुम्ही तुमच्या पालकांची मदत नक्की घ्या बरं का. एकदा रजिस्टर झालं की आता आपण झाडांच्या प्रजाती ओळखायला सज्ज झालो. आता आपण काय करायचं? आपण या झाडाच्या फुलाच्या जवळ आपला मोबाईल नेऊया. इन्स्ट्रक्शन्सच्या शेजारी असलेल्या मोठ्या पांढऱ्या गोलावर टॅप करूया. आता या फुलाचा फोटो कॅप्चर केला जाईल. दोस्तांनो, आपल्याला ज्या पानाची किंवा फुलाची प्रजाती ओळखायची आहे ते तुमच्या स्नॅपच्या बरोबर मध्यभागी आणा बरं का, म्हणजे ॲपला ते अचूकपणे ओळखणं सोपं जाईल. ओके, आता आपलं फूल मध्यभागी आल्यामुळं डनवर टॅप करूया. हा हा, क्या बात है! आपल्या झाडाचं नाव बरोबर ओळखलं की ॲपनं. काय नाव आहे बरं? हेलिअँथस ॲनस. क्या बात है! दोस्तांनो, आपलं झाड ॲपला कदाचित काही वेळा पहिल्या झटक्यात ओळखता येणार सुद्धा नाही. त्यामुळं ॲप तुम्हाला हे झाड इतर कोणत्या प्रजातींचं असू शकतं त्याच्याही जवळचे असे पर्याय दाखवतं. तुम्ही ते सुद्धा पाहिजे तर बघू शकता. ओके, चला आता आपण बॅकवर टॅप करूया. दोस्तांनो, आता आपण एखाद्या पानाचा फोटो काढून त्या झाडाची प्रजाती ओळखूया. आता ही पानं दिसतायत बघा, ती अशी कॅप्चर करूया. मग डनवर टॅप करूया. आले बघा रिझल्ट्स, भारीच. या झाडाचं नाव आहे व्हायबर्नम ऑप्युलस. दोस्तांनो, फक्त एवढंच नाही तर त्याची किंगडम, सब किंगडम असे सगळे तपशील पण दाखवले जात आहेत. हो हो हो, झाडाची कुंडलीच मांडली की, जबरी ना? वरच्या बाजूला स्क्रोल करून आपण वेगवेगळे फोटो सुद्धा बघू शकतो. खाली त्या विशिष्ट प्रजातीचं अगदी तपशीलवार वर्णन पण दिसतंय बघा. अमेझिंगच आहे ना हे सगळं? ग्रेट. हे वर्णन वाचलं की पुन्हा वर जाऊया. दोस्तांनो, आता आणखी एक प्रजाती ओळखूया. मजा येते ना आता? हे बघा, हे फूल दिसतंय. त्याच्यासमोर मोबाईल धरूया, पांढऱ्या गोलावर टॅप करूया, मग डनवर टॅप करूया. आ गए रिझल्ट्स. झाडाचं नाव आहे हिबिस्कस फ्रॅजिलिस आणि त्याच्या खाली त्याची सगळी माहिती. वाह! दोस्तांनो, फक्त एवढंच नाही तर तुमच्या फोनमध्ये असलेल्या फोटोंच्या गॅलरीमधून सुद्धा तुम्ही झाडांच्या प्रजाती ओळखू शकता. पांढऱ्या गोलाच्या उजव्या बाजूला असलेल्या आयकॉनवर टॅप केलं की फोनच्या गॅलरीतले फोटो दिसतात. त्यातल्या पाहिजे त्या फोटोवर टॅप करून तो असा मध्ये आणायचा आणि डनवर टॅप करायचं.
झालं, प्लांटस्नॅपनं ओळखलंच नाव. काय मस्त आहे ना? काय दोस्तानो, किती जबरदस्त आहे ना हे ॲप. झाडांची शास्त्रीय नावं ओळखणं आणि नेमकी माहिती घेणं आता अगदीच सोपं. बॉटनी म्हणजे वनस्पतीशास्त्र थेट तुमच्या हातातच आलं की. तुम्ही घरातल्या आणि आजूबाजूच्या झाडांची माहिती अशा प्रकारे गोळा करू शकता आणि ही माहिती वाढवत चांगले वनस्पतीशास्त्रज्ञ होऊ शकता. अगदी तेवढं जमलं नाही तर किमान मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना ही माहिती सांगून कॉलर ताट तर नक्कीच करू शकता ना. नावं ठेवण्यापेक्षा नावं ओळखणं केव्हाही उत्तम, बरोबर ना? All the best.